नमस्कार, मी shyam ugale, आपण पाहतात Free Media. राज्यामध्ये महायुतीचं सरकार मागच्या महिन्यामध्ये निवडून आलं. पुन्हा मोठ्या बंपर बहुमतानं आलेल्या या सरकारला 237 आमदारांचा पाठिंबा आहे. या सरकारमध्ये कोणी रुसलं काय फुगलं काय त्याचा या सरकारवर काही परिणाम होणार नाही, अशी भाषा आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकतीच वापरलेली आहे. एवढं मोठं बहुमताचं असलेलं हे सरकार मात्र निर्णय घेताना का कचरत आहे, असा गेल्या जवळपास महिनाभराचा अनुभव आहे. 23 नोव्हेंबरला राज्याच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला. त्यानंतर मुख्यमंत्री कोण हे ठरवण्यातच या महायुतीचे 10-15 दिवस निघून गेले. त्यानंतर मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी झाला. या शपथविधीनंतर मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात 8-10 दिवस निघून गेले. विस्तार केलेल्या मंत्र्यांना त्यांचं खातं वाटप करण्यात 8 दिवस गेले आणि आता जवळपास 8 दिवसापासून या मंत्र्यांना कोणत्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं जाणार यावर 3 नेत्यांची समिती काम करत आहे. म्हणजे महायुती सरकारकडे एवढं मोठं बहुमत असताना त्यांना पालकमंत्री पदाबाबत एवढा स्लोपणे, एवढा हळुवारपणे निर्णय घेण्याची का वेळ आलेली आहे, या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. आणि चर्चा करण्याचं कारण म्हणजे गिरीश महाजन हे पुन्हा नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री होणार अशी चर्चा नव्याने सुरू झाली आहे. तशी ती निवडणुकीआधी होती, पण आता नव्याने चर्चा सुरू होण्याचं कारण म्हणजे नाशिक महापालिकेच्या आयुक्तपदी गिरीश महाजन यांनी मनीषा खत्री यांची नियुक्ती करून आणली आहे. राहुल कर्डिले यांना नाशिक महापालिकेच्या आयुक्तपदी नियुक्त करण्याचे राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाचे आदेश निघाले. मात्र त्यांनी पदभार घेण्याच्या आतच ते आदेश रद्द करण्यात आले आणि मनीषा खत्री यांना महापालिका आयुक्त करण्यात आले. गिरीश महाजन यांचा नाशिक महापालिकेत रस असण्याचं कारण म्हणजे पुढच्या 2 वर्षामध्ये नाशिकचा सिंहस्थ कुंभमेळा येत आहे आणि सिंहस्थ कुंभमेळ्याच्या जिल्हास्तरीय समितीचं अध्यक्षपद गिरीश महाजन यांच्याकडे आहे. गिरीश महाजन यांना 2015च्या सिंहस्थ कुंभमेळ्याचा अनुभव असल्याने यावेळेसही त्यांच्यावरच जबाबदारी दिली जाणार आहे. आणि सिंहस्थ कुंभमेळ्याचा जो 10-12 हजार कोटींचा आराखडा तयार झालेला आहे त्यामधला 80% वाटा हा नाशिक महापालिकेचा आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणावर नाशिक महापालिका खर्च करणार असल्यामुळे कुंभमेळा समितीचा अध्यक्ष म्हणून गिरीश महाजन यांनी आपल्या मर्जीतील किंवा पसंतीच्या अधिकाऱ्याची महापालिकेच्या आयुक्तपदी वर्णी लावून घेतली आहे.
मात्र या वर्णी लावल्याने गिरीश महाजन यांचं सरकारमधील वजन बघता, आगामी कुंभमेळा बघता गिरीश महाजन हेच नाशिकचे पालकमंत्री होणार अशा चर्चांना नव्याने उधाण आलं आहे. परंतु केवळ भाजप म्हणाले म्हणून त्यांना पालकमंत्री करता येणार नाही, कारण हे तीन पक्षांचं सरकार आहे आणि जेव्हा असं आघाडीचं किंवा युतीचं सरकार चालवायचं असतं त्यावेळेस काहीतरी सूत्र ठरवावं लागतं. त्या कुठल्या सूत्राच्या आधारे गिरीश महाजन नाशिकचे पालकमंत्री होऊ शकतात याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. याआधी राज्यात 2019 मध्ये सत्तेवर आलेल्या महाविकास आघाडी सरकारनं एक सूत्र ठरवलं होतं. त्या सूत्रामध्ये ज्या जिल्ह्यात ज्या पक्षाचे सर्वाधिक आमदार त्या पक्षाचा पालकमंत्री, या सूत्रानुसार त्यावेळेस पालकमंत्र्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. 2022ला पुन्हा सत्तांतर झालं, त्यावेळेस शिवसेना आणि भाजप या दोन पक्षांचं सरकार आलं. त्यावेळेस पालकमंत्र्यांच्या संख्येच्या त्यावेळेस जिल्ह्यांच्या संख्येच्या तुलनेत मंत्र्यांची संख्या खूप कमी होती, त्यामुळे ज्याला जिथं पाहिजे तिथं पालकमंत्रीपद मिळून गेलं. पुढे वर्षभरानंतर अजित पवार यांची राष्ट्रवादी या सरकारमध्ये सामील झाली आणि त्यांना उरलेल्या जागांवरती पालकमंत्रीपद मिळाले. आता ही पालकमंत्रीपद मागच्या सरकारमध्ये जशी होती त्यातील अनेक मंत्र्यांना पुन्हा या सरकारमध्ये ही मंत्रिपदं मिळाली आहेत. त्यामुळे मागच्या सरकारमधील पालकमंत्रीपद तशीच राहू द्या अशी जुन्या मंत्र्यांची मागणी आहे. मात्र पालकमंत्री ठरवण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेमलेल्या 3 सदस्यीय समितीनं अमान्यता दाखवली आहे. म्हणजे जुन्या मंत्र्यांना पुन्हा पालकमंत्री त्याच जिल्ह्यात करायचं नाही असं त्यांनी निर्णय दिल्याचं बातम्या आल्या आहेत. मग याचा अर्थ असा होतो की जुन्यांना पुन्हा द्यायचं नाही, तसंच महाविकास आघाडीचा फॉर्म्युला लागू करायचा नाही. मग महायुती सरकार नेमका कोणता फॉर्म्युला किंवा कोणतं सूत्र पालकमंत्री नेमण्यासाठी लावू शकतं याच्यावर आपण चर्चा करू. यासाठी आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नागपूर येथील विधानाचा आधार घेऊ शकतो. नागपूर येथे पत्रकार परिषदेमध्ये बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी विनाकारण एक विधान केलेलं आहे. ते म्हणजे ते म्हणाले की मुख्यमंत्री साधारणपणे कुठल्या जिल्ह्याचं पालकमंत्री घेत नाही, पण मला जर या समितीनं पालकमंत्री पद देण्याची ऑफर दिली तर मी गडचिरोलीचं घेईल, कारण गडचिरोली ही देशाचं स्टील सिटी ऑफ इंडिया आहे म्हणे. आणि गडचिरोलीच्या विकासाचा पुढे त्यांनी पाढा वाचला.
आता यात एक निरीक्षण करण्यासारखी गोष्ट आहे की देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत आणि विनाकारण ते कोणतंही वाक्य बोलणार नाही. ज्या अर्थी त्यांनी हे विधान केलं आहे तर त्या अर्थी त्यांच्या मनामध्ये कोणाला तरी काहीतरी संदेश द्यायचा आहे. फडणवीस हे नागपूरमधून निवडून आलेले आहेत. सगळ्या मंत्र्यांची स्वतःच्या गृह जिल्ह्यामध्येच पालकमंत्री होण्यासाठी चढाओढ लागलेली असताना फडणवीस स्वतःला गडचिरोलीचं पालकमंत्रीपद मिळावं अशी आशा किंवा अपेक्षा व्यक्त करत आहेत. म्हणजेच फडणवीस कोणाला तरी काहीतरी संदेश देत आहे. तो संदेश आहे नवीन नियुक्त 39 मंत्र्यांना. या मंत्र्यांना त्यांनी संदेश देण्याचं काम केलं असेल की मी मुख्यमंत्री असून सुद्धा माझ्या जिल्ह्याबाहेरच्या दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जाऊन पालकमंत्री व्हायला इच्छुक आहे, तर तुम्ही का नाही? आणि हा संदेश किंवा हे वाक्य याचा आधार घेतला तर आपल्या असं लक्षात येईल की मुख्यमंत्र्यांनी नेमलेली जी त्रिसदस्यीय समिती आहे, ज्यामध्ये बावनकुळे आहेत, अजितदादा आहे आणि एकनाथ शिंदे आहेत, या समितीला एक फॉर्म्युला दिलेला आहे आणि तो फॉर्म्युला असा असावा की कुठल्याही जिल्ह्याचा पालकमंत्री हा त्याच्या स्वजिल्ह्यातला नसावा, म्हणजे बाहेरच्या जिल्ह्यातला पालकमंत्री नेमायचा. हे सूत्र एकदा त्यांना दिल्यानंतर त्या सूत्रावरती ते काम करत असावे. त्याच्यामुळे पालकमंत्री ठरवणं फार अवघड गोष्ट नाहीये, कारण बाहेरच्या जिल्ह्यातच ते द्यायचं आहे. परंतु आपल्या मंत्र्यांच्या गळी उतरवणं हे राष्ट्रवादी आणि शिवसेना यांना अवघड जात असावं, त्यामुळे ते यामध्ये डिले करत आहे किंवा उशीर करत आहे. कदाचित त्यांनी त्यांच्या मंत्र्यांना तसे संदेशही दिले असावेत, कारण नाशिकचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांना पालकमंत्री पदाविषयी प्रश्न विचारला, त्यावेळेस त्यांनी मला गोंदियाचं दिलं तरी चालेल असं उत्तर दिलं आहे. याचा अर्थ त्यांना हे माहीत आहे की नाशिक जिल्ह्यातल्या मंत्र्यांना नाशिकचं पालकमंत्रीपद मिळणार नाही. जर या पद्धतीनं आपण अंदाज लावला असं घडलं तर गिरीश महाजन यांचा नाशिकचे पालकमंत्री होण्याचा मार्ग मोकळा होऊ शकतो. कुंभमेळ्याचं एक कारण आणि बाहेरच्या जिल्ह्यातील मंत्री या दोन निकषावरती गिरीश महाजन नाशिकचे पालकमंत्री होऊ शकतात. आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.